आरक्षणावरून ओबीसी आणि मराठा समाजामध्ये संघर्ष सुरूच आहे. याच मागणीसाठी आज सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय अनंतवार हे मागील 11 दिवसापासून हदगाव तालुक्यातील कवना गावात उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आज हिमायतनगर बंद कडकडीत ठेवण्यात आला. दरम्यान ओबीसी समाजातर्फे रॅली देखील काढण्यात आली. येत्या काळात ओबीसी विरुद्ध मराठामधील संघर्ष वाढण्याची शक्यता आहे.
ओबीसीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये याच्यासाठी छगन भुजबळ साहेबांनी लढा जो उभारलेला लढा, प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके यांनी उभारलेला लढा आणि त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकर साहेबांनी आम्हाला जे समर्थन रॅली जे काढली त्याच्या संदर्भामध्ये आमचं म्हणणं असं आहे की अनंतवार साहेब म्हणजे दत्तात्रयजी अनंतवार कवाना येथे आज 10वा दिवस आहे उपोषणाचा. शासन कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेत नाही. शासन आमचं म्हणणं असं आहे की एवढं कसं गाढ झोपेत आहे. काही ठराविक लोकांसाठी 3 दिवसाला 4 दिवसाला मंत्री महोदय खाली येतात. आमचं ओबीसीनं लढणं हे काय आमच्या हक्काचं नाही आहे का? तुम्ही आमच्यावर जोरजबरदस्ती करत आहात का? की हे तुमची हळूहळू दिशा जे राजकारणाची जे तुमची दिशा जे चालली हे दडपशाहीच्या दिशेनं चाललं का? या दडपशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि दत्तात्रयजी अनंतवार यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज हिमायतनगर मंच हाक पुकारली होती. सर्व व्यापाऱ्यांनी व समाज बांधवांनी खेड्यापाड्यातून बावनखेड्यातून लोकांनी व इतर मार्केटच्या पूर्ण लोकांनी आम्हाला समर्थन दिलं. त्यामुळे सर्वांचे आभार व मीडियांचे आभार.
उपोषणकर्ते बसले होते दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची दखल शासन कुठल्याही प्रकारची घेत नसल्या त्या संदर्भात होता. तरी आमच्या मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्याची भावना दाखवली आणि संपूर्णपणे 100% कडकडीत बंद ठेवला. त्याबद्दल मी संपूर्ण व्यापाऱ्याचं अभिनंदन करतो आणि तुमच्या मीडियाच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की जो आमच्या उपोषणकर्त्याचं उपोषण आहे की जे कुणबी प्रमाणपत्र डुप्लिकेट वाटले जात आहेत, खाडाखोड करून वाटले जात आहेत, ते रद्द करण्यात यावे आणि ती माहिती हे योग्यच आहे आणि त्यांचं उपोषणसुद्धा सत्य आहे. त्याच्यासाठी मी आपल्या मीडियाच्या माध्यमात शासनाला सांगू इच्छितो की जे काय कुणबी प्रमाणपत्र खाडखोड करून वाटप करत आहेत ते सरळ सरळ OBC समाजावर अन्याय आहे. तो अन्याय होऊ देऊ नये हे शासनाची दखल घ्यावी. जर शासन यांचं थांबवण्याचं काम करत नसेल तर आम्हाला कुठलं तरी समोरचं पाऊल घेऊन आम्हाला आक्रमक व्हावं लागेल. आणि इतकं सांगू इच्छितो की शासन हे स्वतः मुख्यमंत्री एखाद्याच्या उपोषणाला जातात, एवढी लाजीरवाणी गोष्ट त्यांच्यावर येते आणि आमचं उपोषण जर बसत असलं एखादा व्यक्तीवर त्यांचा कुठलाही अधिकार येत नाही. म्हणजे OBC जिवंत ठेवायचे नाहीत का यांना, हे मला विचारायचं आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB, NEET, IIT, JEE आणि CETच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.